एक ब्रेकिंग न्यूज येत आहे नागपूरवरून. रात्री 11:30 वाजताच्या सुमारास अतिशय वर्दळीच्या मानकापूर स्टेडियम समोरील उड्डाण पुलाच्या चौकातच एका अनियंत्रित ट्रकने सुमारे अर्धा डझन वाहनांना धडक देत थरार निर्माण केला आहे. या अपघातातील वाहनांची दशा बघता या भयंकर अपघाताची कल्पनाही करू शकत नाही. अनेक कारची तोडमोड या ठिकाणी झाली असून प्रवास करणाऱ्यांची काय स्थिती झाली असावी याचा विचार करूनच घटनास्थळी जमा झालेल्या लोकांचा थरकाप उडाला. मुळातच उड्डाणपुलावरून जड वाहनांना जाण्याची प्रवेशबंदी असताना देखील नागपुरातील सर्वच उड्डाणपुलावरून जड वाहने वाहतूक पोलिसांच्या नजरेसमोरून चढ उतर करत असताना सर्रास दिसून पडतात. मात्र त्यांच्यावरती कुठलीही कारवाई होत नाही. पण आजचा हा अपघात या ठिकाणी दाखवून देत आहे की अशा प्रकारे वाहनं गेल्यानंतर कशा पद्धतीनं अपघात होतो. हा अपघात रात्री 11:30 वाजताच्या सुमारास नागपूर या ठिकाणी घडला आहे. यामध्ये जवळपास अर्धा डझन वाहनांची तोडफोड झाली आहे. आपण पाहू शकता हे भयंकर दृश्य. अनियंत्रित ट्रकने सुमारे अर्धा डझन वाहनांना धडक देत थरार निर्माण केला आहे. मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त DESHONNATI NEWSवर.